इथून तिथून पेरला लसूण, इथून तिथून पेरला लसूण, सासूबाई घ्या की आता फरशी पुसून. काचेची बाटली कचकन फुटली, काचेची बाटली कचकन फुटली, मला काम सांगायला तुला लाज नाही वाटली?
सगळ्या नवऱ्यांना पडलेला प्रश्न, राग आल्यावर बायका भांडेच का आपटतात? कारण आम्ही तुम्हाला आपटू शकत नाही ना. भांड्यांवर तुमचं नाव लिहिलेलं असतं, म्हणून तुम्ही समजून भांड्यांनाच आपटतो.
होय हो. तुमची शाळेत गर्लफ्रेंड होती का?
माझी?
हा.
नाही हो.
खोटं नका बोलू, मला माहिती होती म्हणून.
काय बोलती?
हा.
एक होती बर का.
मग तुम्ही बोलायचं का तिला?
एवढं नव्हतं, थोडं थोडं बोलत होतो.
खोटं नका बोलू, खरं खरं सांगा.
बोलत होतो की.
मग माझ्या संगच बोलाय काय मर्याईचा गोळा उठ.
अकेली न बाजार जाया करो.
50 रुपयात काय सगळ्या गावाला घेऊन जाऊ काय?
तोंडाला काय झालं तुझ्या?
काय नाही.
काहीतरी लावायचं ना मग.
मला कोणाला दाखवायचं तोंडाला लावून?
ते पण आहे बघ.
एकाला दाखवून पश्चाताप झालाय.
नवरा घरात नसला तर जीवाला नुसती हुरहुर, आणि एकदा का घरात आला तर किरकिरी, भांडणं, नुसतं जाळण.
अहो, माझ्यासाठी एखादा उकाना घ्या ना. माझ्या सगळ्या मैत्रिणीचे नवरे घेते तर त्या म्हणल्या भाऊजीला येतच नाही.
तशा म्हणलं काय मला येत नाही म्हणून? तर ऐक, ज्वारीचं पोतं सुईनी उसवलं, ज्वारीचं पोतं सुईनी उसवलं, आणि तो मला भोळ्या भावळ्या माणसाला पावडर लावून फसवलं.
थांबा, तुम्हाला माहित आहे काय, 3 दिवस झाला मी तुमच्यावर नाराज आहे आणि तुम्हाला बोलत सुद्धा नाही.
होय की.
तर मला सांगा, यावर तुम्हाला काय बोलायचं आहे का?
Thank you.
दादा, तू मराठी बिग बॉस मध्ये का गेला नाहीस रे? बर ठीक आहे, असू दे. तुझ्यासाठी 2 खास स्पेशल ऑफर आहेत. ऑप्शन ए, तुला तुझ्या बायकोसोबत बंद खोलीत 3 महिने राहायचंय आणि त्याचे तुला 1 करोड रुपये मिळतील. आणि
Option B, option B, option B.
मारा झाडू.
जिकडे बायको सुंदर तिकडे नवरा टकला, जिकडे नवरा सुंदर तिकडे बायको जाडी, आणि जिकडे दोघं परफेक्ट तिकडे भांडणच भांडणं. खाऊ नका, तुमच्याच घरात प्रॉब्लेम नाही, सगळीकडे प्रॉब्लेम.